नमस्कार, Mangal Marathi रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भाजी आहे पडवळ चणा डाळ. अतिशय सोपी, टेस्टी आणि चविष्ट अशी भाजी आहे, नक्की आवडेल तुम्हाला. तर बघूया त्यासाठी काय साहित्य लागेल आपल्याला. पण त्याआधी अजून तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपींना लाईक पण द्या, शेअर पण जरूर करा त्या. आणि कारण मी दर मंगळवारी आणि गुरुवारी माझ्या नवीन रेसिपी Mangal Marathi रेसिपीवर यूट्यूबला अपलोड करत असते बरोबर 11 वाजता, त्या तुम्हाला बघता येतील आणि असा सपोर्ट करत राहा. तर बनवूया आपण पडवळ चणाडाळ भाजी. पडवळच्या भाजीला आपण घेतलेत पडवळ आणि हे तोडलेले आहेत, कोवळे पडवळ आहेत आपण, आणि हे कापून घ्यायचे आहे. 1 टेबलस्पून चणा डाळ ही आपण धुवून 1 तास भिजवलेली आहे आणि भिजवून ती पाणी काढून घेतलं आहे. एक कांदा बारीक चिरलेला, 2 ते 3 हिरव्या मिरच्या उभ्या कापलेल्या, खोबरं वरती पेरण्यावर टाकण्यासाठी, अर्धा चमचा आलं पेस्ट, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हळद आणि मीठ चवीनुसार. आपण आधी पडवळ कापून घेऊया आणि पडवळ कापून घेऊया आपण. त्याच्यासाठी पडवळ असा उभा चिरायचा आहे आणि त्यातल्या ह्या बिया काढायच्या आहेत आपल्याला. पडवळची भाजी अतिशय चांगली असते, खूप फायबर आहे याच्यात आणि सीजनल वाईज भाज्या खाल्ल्या तर आपल्या शरीराला पण चांगल्या असतात. त्याचे लांब पातळ कापायचे, ही शिजते पण पटकन. अशी सगळी कापून घेऊया आपण. अतिशय साधी आणि छान सोपी भाजी आहे ही. सगळी कापून घेऊया आपण अशी.
पडवा चिरून झाला आपला. आपण याच्यात अर्धा चमचा आणि या आपण ही चुरून घ्यायची आहे. मीठ घालून चुरल्यामुळे ही छान मऊ होते आणि शिजते पटकन. चुरून झाली आपली भाजी. आता आपण भाजी करायला घेऊया. कढई तापत ठेवली आपण. याच्यात घालणार आहे मी तेल, 1 चमचा तेल तापू द्यायचं आहे. तेल तापल्यावर टाकायचं जिरं. जिरं चांगलं तडतडू द्यायचं आहे आपल्याला. यात मी कांदा घालणार आहे. जिरं तडतडलं चांगलं. यात लसूण घालणार आहे मी. लसूण पेस्ट घालते आहे. तुम्हाला पाहिजे तर लसूण ठेचून पण घालू शकता, त्याने पण छान चव येते. आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे, खूप नाही परतायचं आपल्याला. थोडंसं का लसणीचा आणि कांद्याचा कच्चेपणा निघून जाणार एवढा. याच्यात घालणार आहे मी मिरची आणि हळद. मिरची जेवढं आपल्याला तिखट आवडतं आहे किंवा लहान मुलं घरात खाणारी असतील तर ती त्यांना कितपत तिखट आपण देऊ शकतो. त्याच्यात मी चण्याची डाळ घातली आहे आणि ती परतून घ्यायची आपण. आणि याच्यात थोडंसं पाणी घालणार आहे मी.
आणि ही डाळ आपण बोटचेपी शिजवून घ्यायची आहे. याच्यावर मी मंद गॅसवर आपण ही बोटचेपी अगदी 5-7 मिनटं लागतील आपल्याला ही शिजायला. बघूया आपण, डाळ शिजली आपली, छान शिजली आहे. आता आपण याच्यात टाकणार आहोत पडवळ. नुसतं चुरून घेतलंय मी, याचं पाणी काढलेलं नाही. पाणी काढून त्याची चव घालवायची नाही आपल्याला. आणि ही सगळी परतून घ्यायची आपल्याला. आणि हिला परत आपण झाकण ठेवून 10 मिनटं मंद आचेवर वाफेवर शिजवायची आहे. त्याआधी आपण त्याच्यात मीठ घालूया. मीठ आपण ह्याला लावलं होतं पडवळला चुरण्यासाठी, त्यामुळे त्या अंदाजानेच मीठ घालायचं आपल्याला. ते खारट होता कामा नये. एकदा ढवळून घेऊ आणि हिला आपण मंद आचेवर 10 मिनटं वाफेवर शिजवून घेऊया. आपण 10 मिनटं झाली आहेत, बघूया. छान भाजी झाली आपली, पडवळ पण शिजला आहे. आणि ह्याच्यावर आता आपण टाकणार आहोत ओलं खोबरं, मस्त की भरपूर घालायचं आहे. ओल्या खोबऱ्यामुळे याची चव छान वाढते. तयार आहे आपली भाजी. गॅस बंद करूया आणि हिला सर्विंग डिशमध्ये काढूया.
ही गरम गरम चपाती, फुलके, अगदी कशाबरोबरही छान लागते. तयार आहे आपली भाजी. आणि हिला अजून वरून थोडंसं आपण ओलं खोबरं घालूया. तयार आहे आपली पडवळची भाजी. तयार आहे आपली पडवळ चणा डाळ भाजी. अतिशय सोपी आहे, पटकन होणारी आहे. नक्की आवडेल तुम्हाला, नक्की करून बघा आणि मला तुमचे अनुभव माझ्यापर्यंत नक्की शेअर करा आणि असाच सपोर्ट करत राहा. आणि अजून जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जे बेलचं बटन आहे त्याला क्लिक केलं तुम्ही तर मी नवीन ज्या रेसिपी अपलोड करत असते त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. असाच सपोर्ट करत राहा. माझ्या रेसिपींना लाईक पण द्या, शेअर पण जरूर करा. आणि माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.